संजीवनी क्लिनिक आणि नारी शक्ती फाउंडेशनतर्फे नुकतेच मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. डॉक्टर प्रमोद शेलार आणि डॉक्टर स्मिता शेलार यांच्या संजीवनी क्लिनिक या ठिकाणी संधिवात, कावीळ, हृदयरोग, वातव्याधी, थायरॉइड आणि स्त्रीरोग इत्यादी आजारांवर उपचार आणि मोफत औषधे देण्यात आली. मंडई परिसर असल्याने या शिबिराचा मोठ्या संख्येने ग्रामीण भागातील नागरिकांनी लाभ घेतला. येत्या रविवारी 23 नोव्हेंबर रोजी पुन्हा उत्कर्ष लॅब या ठिकाणी मोफत रुग्ण तपासणी शिबिर घेण्यात येणार आहे.
नारी शक्ती फाउंडेशन, उत्कर्ष लॅबोरेटरी आणि संजीवनी क्लिनिक या डॉक्टर शेलार यांच्या मोफत शिबिराचा या ठिकाणी मी स्वतः लाभ घेतला आहे. असे अनेक नागरिक सकाळपासून या ठिकाणी आले आहेत. मोफत शिबिर, मोफत तपासण्या आणि मोफत औषधं याचा अनेक जणांनी लाभ घेतला आहे. याबद्दल या सगळ्यांना धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद शेलार. गेल्या 25 वर्षापासून आरोग्यसेवेत आहे. साधारणतः 20 वर्ष मी तापोळा आणि महाबळेश्वर या परिसरात आरोग्यसेवा देतो आहे आणि आता साताऱ्यामध्ये सुद्धा संजीवन क्लिनिक आणि जनरल थेरपी या नावाने माझं क्लिनिक इथं सुरू केलं आहे. गजानन हॉस्पिटलच्या माध्यमातून, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून इथं सेवा देत आहे. आज 13 नोव्हेंबरला आपल्या इथं आपण संजीवन क्लिनिक प्रतापगड पेठ या ठिकाणी जनरल आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं आणि लोकांनीही खूप चांगला प्रतिसाद दिला. सातारकरांच्या सेवेत काम करताना खूप आनंद वाटला. पण आपल्यामार्फत chelation therapy, oxygen therapy, ozone therapy आणि EECP आणि पंचकर्म याच्यामार्फत हृदयावर उपचार आणि हेल्दी आरोग्यासाठी काम करणार आहोत. त्यासाठीही पुन्हा आपल्या सेवेत येणारच आहे. परंतु सातारकरांसाठी आज पहिल्यांदाच आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं आणि लोकांनी उदंड प्रतिसाद दिला. याच शिबिरासाठी विशेष करून सहकार्य लाभलेलं आहे. आमचे सहकारी आणि विशेषतः बहिणी म्हणू सुनीत दी शहा मॅडम, त्यांच्या उत्कर्ष लॅबोरेटरीच्या माध्यमातून आज आपल्याला लोकांसाठी आणि विशेषतः रुग्णांसाठी आरोग्यसेवेची त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यांचेही या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानतो. त्याचबरोबर माझ्या सहचारिणी डॉक्टर स्मिता शेलार, जनरल फिजिशियन आणि स्त्रीरोगतज्ञ, ह्याही या ठिकाणी आज पूर्ण दिवस उपस्थित राहून त्यांनीही लोकांसाठी आणि समाजासाठी काम केलं. त्यांचंही मनापासून कौतुक करावं असं वाटतं. प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीमध्ये विशेषतः हृदयाचे आरोग्य तपासले जाते. त्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या ट्रीटमेंट त्या आपण साताऱ्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. Chelation therapy, oxygen therapy, ओझोन थेरपी, EECP machine आणि पंचकर्म यामार्फत आर्टेरियल क्लिअरन्स थेरपी आणि पंचकर्म याच्या माध्यमातून आपल्याला हृदयाचं आरोग्य चांगलं राखता येण्यासाठी आपण याच ठिकाणी पुढील आठवड्यात नवीन कॅम्प आयोजित करणार आहोत. त्यावेळी विशेषतः डायबिटीज आणि हृदयरोग यावरच आपण काम करणार आहोत. विशेषतः त्या लोकांनी संपर्क साधला तर त्यांच्यासाठी आपल्याला एक सुंदरसं असं नियोजन करता येईल. भविष्यामध्ये कार्डिओग्राफी म्हणून जी हृदयाची तपासणी असती तीही आपल्याला याच ठिकाणी उपलब्ध करता येईल आणि आपल्याला सगळ्यांची सेवा करण्याची संधी उपलब्ध होईल. धन्यवाद.
नमस्कार. नारी शक्ती फाउंडेशनच्या वतीने आणि संजीवनी क्लिनिक यांच्या वतीने डॉक्टर प्रमोद शेलार आणि डॉक्टर स्मिता शेलार यांच्या सहकार्यातून खरं म्हणजे खूप छान आज आरोग्य शिबिर प्रतापगंजपेठ उत्कर्ष लॅब आणि संजीवनी क्लिनिक येथे संपन्न झालं. आज कामाचा दिवस असल्यामुळं, गुरुवार असल्यामुळं खूप लोकांची गैरसोय झाली. तर ते लक्षात घेऊन आम्ही रविवारी 23 नोव्हेंबर रोजी पुन्हा 10 ते 4 हे आरोग्य शिबिर आयोजित करीत आहोत. आणि राहिलेल्या सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे, सर्व सातारकरांनी पुन्हा या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.